अंगणात मोर येऊ आईलई, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
आज लोकनेते गोपीनाथजी मुंडे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय mandangad याच्या वतीने माहू उतेकरवाडी या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी भात लावणी हा जो काही उपक्रम आहे हा मुद्दाम राबवला जात आहे. विद्यार्थ्यांना यामार्फत भात लावणी, भाताची खतावणी कशी करायची हे प्रशिक्षणामार्फत व त्यांच्या उपक्रमामार्फत त्यांना माहीत होणार आहे.
अय प्रथमेश, मागं त्यांची दुसरी लाईन करणार.
काय केलं?
हे तो वरती तोंड दाखव, एवढे एवढे घ्यायचे.
काय सांगतोय?
तर मित्रांनो सर्व पहा, भात लावणीच्या सर्व तयारीत आहे. ते पहा पाठीमागे सर्व भात लावतायत ते पहा. तर तिकडे ट्रॅक्टर आहे छोटावाला. हे सर्व NSS चे विद्यार्थी. इथे सर्वांमध्ये खरोखरच एक आवड दिसते भात लावणीची. कपड्यांची अवस्था बघा काय झाली यांची. NSS चे स्वयंसेवक इकडे अर्धे आहेत आणि अर्धे इकडे आहेत. ते पहा प्रथमेश,
L G M college Mandangad यातून NSS चे सर्व स्वयंसेवक माहू करवाडीमध्ये भात लावायला आले. सर्व बघू शकता इथे.
ते पहा सर पण काम करतायत.
हो बोलणार आहे.
ते पहा सर.
हा घेर आहे, तिथनं आपण हा मेन स्टार्टर तिथे आहे, ती किक वाढायला लागते तेव्हा तो चालू होतो.
हा ट्रॅक्टर कोणाचा आहे? तुझाच आहे ना?
हो.
हा पहा इकडे ही शेती आहे ना याचीच आहे.
त्यानंतर त्यानंतर हा क्लच आहे, तो आपण आपण घेर टाकू शकतो आणि रेस आहे आणि हा
हा
पहि
रिवर्स आहे.
तुम्ही याला ओळखत असाल, याला पण ओळखत असाल, मागच्या व्लॉग मध्ये पाहिली असेल.
पहिल्यांदा मित्र हो नक्कीच, मागच्या ब्लॉग मध्ये आम्ही होतोच.
होता आपण मागच्या व्लॉग मध्ये.
तर आता आम्ही मित्राच्या इथं आलो आहोत, म्हणजे मित्र म्हणजे प्रथमेश त्याच्या शेताच्या इथं आलेलो आहे. ट्रॅक्टर आहे, त्याने आम्हाला शिकवलं पण ट्रॅक्टर कसं चालवायचा, त्याबद्दल थोडीशी माहिती दिली. आता आम्ही कॅम्पनुसार इथे भात लावत आहोत, तुम्ही पाहू शकता.
वजन कमी करण्यासाठी फक्त का माती जाते म्हणून.
पहिल्यांदा धुवून घेऊया.
ते दुखत नाही.
हो हे घेऊन जाऊया तिकडे लावण्यासाठी. हे पहा तिकडे ट्रॅक्टर चालू झाला.
एक मारायची. तर मित्रांनो, यावर्षी आपण म्हणजेच की पाचरळला शेती केली नाही, त्यामुळे तिकडे तिकडे जी व्हिडिओ मी दरवर्षी तुम्हाला दाखवतो यावर्षी दाखवायला मिळाली नाही. तर तुम्हाला यावर्षी इथे म्हणजेच की उतेकरवाडी इथे तुम्हाला ही व्हिडिओ पाहायला मिळते. तर एन्जॉय करा व्हिडिओ. हे पहा केवढा मोठा झाला आहे. आता हा भात इथून उपटून हा तिकडे लावायचा, इथून घेऊन जाते तिकडे. तर चला व्हिडिओ पाहता तुम्ही, पुढे काय अजून काय मजा वगैरे असेल ते तुम्हाला दाखवतो. चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांग की कसा लावायचा भात.
तर आपल्या घट लावायचं म्हणजे एवढा एवढा घ्यायचा, या दोन गॅप याच्यामध्ये मध्ये टाकायचा.
हां
तर ही दोन गॅप झाली, या दोन गॅपमध्ये ही, या दोन गॅपमध्ये ही, आता दुसऱ्या याच्यामध्ये.
हां अच्छा, म्हणजे जास्त पण घट नाही लावायचा ना?
हा जास्त पण घट नाही, पण आपल्याकडे आता आव्हान भरपूर आहे म्हणून आपण घट लावतोय.
हां
इथं दोन दोनच काड्या घेतात, एवढ्याच घेतात, पण आपल्याला आव्हान आता भरपूर उरलं आहे.
हां. आणि जर घण लावल्यावर काय ह्याला भातावर होणाऱ्या भातावर काय परिणाम होतो का याचा?
काय नाही होत, म्हणजे असं म्हणजे घट लावला की सर्व असं होत नाही, कारण त्याला वारा नाही भेटत ना सर्व सर्व काडीला.
हां बरोबर.
घट लावल्यावर जास्त असं होत नाही, पातळ लावायला तेवढं चांगलं.
हां
पण आपल्याकडे आता दुसरा ऑप्शन नाही, कारण दुसरा तोंडा कुठला राहिला नाही लावायला.
तो तर आहे. इकडे याचं काम झालं आहे पूर्ण. हे काका प्रथमेशचे पप्पा. तर अशा प्रकारे सर्व भात लावून झाला इकडे.
आज आपण NSS विभाग आपल्या जो महाविद्यालयाचा आहे त्याच्यातर्फे प्रथमेश मोरे याच्या शेतामध्ये आपण भात लावणी काय असते काहींना जनरली माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांनाही थोडंसं आपण ट्रेनिंग दिलं थोडक्यात, आणि यासाठी आपण त्या परिवाराचे या ठिकाणी आभार मानतो. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर परब सर आले होते, उपप्राचार्य जायभाय सर, जगताप सर, इंगोले सर यांनी या वेळात वेळ काढून आपल्याला इथं प्रोत्साहन दिलं, त्यांचं त्याच्याबद्दल त्यांचे आभार. आणि हाच जोश वर्षभर राहू द्या, म्हणजे आपल्याला सगळे कार्यक्रम घेता येतील. एवढं हे करून मी आपला हा कार्यक्रम जो आहे तो संपला असं जाहीर करतो. आणि आपण खाली जाऊन आता ज्यांनी डबे आणले, ज्यांनी आणले नाही त्यांच्यासाठी एक्स्ट्रा आहे आपल्याकडे, सगळेजण जेवण करू आणि मग जाऊ.
N S S clap go.